नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. आज आपल्यासोबत आहेत सुमित गायकवाड, ज्यांची महामानव ही संघटना आहे, त्यांचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्यांनी बुलढाणा शहरामध्ये एक मोठी चळवळ जी आहे रक्तदानाची ती सुरू केलेली आहे. हजारो युवकांनी रक्तदान करून महामानवांना या ठिकाणी अभिवादनाचा जो पायंडा आहे तो या बुलढाणा शहराला दिलेला आहे. त्या माध्यमातून ते एक परिचित असून युवकांचं मोठं संघटन देखील त्यांचं या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत.
नमस्कार.
मला सांगा की महामानवांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपल्या संघटनेच्या माध्यमातून मागील जवळपास बारा वर्षापासून सतत अविरतपणे रक्तदान शिबिर घेऊन रक्तदान रूपी अभिवादन करण्याचा पायंडा जो आहे आपण या ठिकाणी पाडला. कसं काय हे सुचलं आणि काय नेमकं मनात होतं त्यावेळेस काय?
सर्वात अगोदर समाजकार्याची लहानपणापासूनच आवड होती आणि मित्रपरिवारही फार मोठा होता आणि कुठेतरी जिल्हाभरातून आपल्या जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे पूर्ण जिल्हाभरातून इथे अनेक रुग्ण त्यांच्या समस्या घेऊन येतात. जेवढे काही खेडोपाड्यातील आपले बांधव असतील ते त्यांचे विविध प्रश्न घेऊन ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी येत असतात आणि त्यापैकी एक मुख्य प्रश्न जो त्यांचा होता तो तो एक आम्हाला आरोग्य क्षेत्रामध्ये वाटला. तर त्यानिमित्तानं आम्ही अगोदर ग्रुप ओपन होणं, संघटना ओपन होण्याच्या अगोदर आम्ही अनेकांना अशी मदत केली, परंतु मग ती मदत एकाची करत गे जात असताना आम्हाला कळायला लागलं की असे अनेक गरजू आहेत की ज्यांना आपण ज्यांना आपल्या मदतीची गरज आहे. त्यामुळे मग आम आम्हीसुद्धा सर्व युवकांनी ठरवलं की आपली एक संघटना असायला हवी, जेणेकरून जिल्हाभरातून येणाऱ्या जे काही त्यांचे विविध प्रश्न असतील, शैक्षणिक असतील, सामाजिक असतील आणि आरोग्यविषयक असतील, या प्रश्नांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळाला, उपलब्ध झालं पाहिजे यांच्या समस्या सोडण्यासाठी. त्यासाठी आम्ही युवकांनी येत एकत्र येत एक संघटन उभं राहावं यासाठी आम्ही छोटेखानी एकच मिटिंग घेतली आणि त्या माध्यमातून एक संघटना महामानव म्हणजे महामानवांच्या विचारांशी आम्ही निगडीत असल्यामुळे, म्हणजे फुले शिव फुले शाहू आंबेडकर विचारांना आम्ही प्रेम करणारे लोक आहोत आणि ह्या विचारांचं एक प्रकारे ह्या विचारांना अभिप्रेत असलेला समाज घडावा अशी आमची भावना पहिल्यापासून राहिलेली आहे आणि अशाच विचारांचं कुठेतरी संघटन असावं जेणेकरून गोरगरिबांची मदत व्हावी हा निर्मळ हेतूने आणि अराजकीय पद्धतीने आम्ही सर्वांनी एकत्रित येत महामानव नावाचं संघटन उभं केलं आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून विविध प्रश्न जे काही रुग्णांचे असतील आणि नागरिकांचे असतील त्यांना सोडण्यासाठी आम्ही एक संघटना उभी केली आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांचे प्रश्नासाठी त्यांचे प्रश्न सॉल्व करण्यासाठी आम्ही सर्व सदस्य तत्पर असतो आणि त्या माध्यमातून सर्वात अगोदर आरोग्य क्षेत्रामध्ये आम्ही जास्त लक्ष दिलं, कारण की खेड्यापाड्यातून लोकं तिथे येतात आणि काही लोकांची परिस्थिती नसते आणि सरकारी दवाखान्यामध्ये ज्यांची परिस्थिती नसते असेच लोक येत असतात. बाकीचे जे गर्भश्रीमंत आहे, जे श्रीमंत ते प्रायव्हेट त्यांच्यासाठी उघडे असतात, परंतु सामान्य रुग्णालय हे खरंच सामान्य लोकांसाठी आहे हे आम्हाला कळलेलंच होतं, कारण आम्ही सर्व सामान्यच कुटुंबातले आहोत. तर मग आम्ही अगोदर रक्ताची कोणाला उपलब्धता करून देत होतो. मग करून देत असताना आम्हाला आढळलं की काही नातेवाईक हे त्यांच्या रुग्णांना सा सरकारी रुग्णालयामध्ये सोडूनच जायचे आणि त्यांची कोणीच निगा राखणारं नव्हतं. कर्मचारी वगैरे असतील ते काही त्यांना मदत करायचे, परंतु मग काही कर्मचारीसुद्धा आमचे मित्र होते, ते आम्हाला असा प्रकार सांगायचे की यांना असं असं लागतंय, यांना रक्ताची उपलब्धता नाही आहे, यांच्या जीवाला आता समजा रक्त मिळालं नाही तर यांच्या जीवाचं काही बरं वाईट होऊ शकतं. तर मग अशीच एक मानवी हेतूने आम्ही त्यांची मदत करण्यासाठी सरसावत गेलो आणि एका गोष्टीमुळे ह्या लोकांना त्याचा फायदा होत गेला आणि होत जात असतानाच समोर थोड्या समोरच विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवस जवळच आला होता आणि तो जवळ आल्यामुळे आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन विचार केला की आपण आता तुटकी मदत नाही करायची, आता आपण त्याचं एक भव्य स्वरूप आलं पाहिजे, जेणेकरून शासकीय रक्तपेढीमध्ये रक्ताचा साठा हा भरपूर प्रमाणात असायला हवा, जेणेकरून सर्व जाती धर्माच्या लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही सुरुवातीला म्हणजे बारा वर्षापूर्वी सुरुवातीला आम्ही स जयस्तंभ चौक येथे महामानव ग्रुपच्या वतीनं एक रक्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि अक्षरशः त्यामध्ये इतका मुलांचा उत्साह होता, इतका चांगला प्रतिसाद मिळाला की अक्षरशः रक्ताच्या ज्या पिशव्या असतात, रक्तसंचलन करणारे जे कर्मचारी होते त्यांच्या पिशव्यासुद्धा संपल्या होत्या. आणि आम्ही जसा तो कार्यक्रम महापरिनिर्वाण दिनाचा घेतला तर त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद मिळत गेला आणि रक्ताचा जो साठा सरकारी दवाखान्यामध्ये पाहिजे होता तो आम्ही भरपूर प्रमाणात उपलब्ध करून देण्यात यशस्वी झालो. आणि ते यशस्वी झाल्यामुळे अनेक जिल्हाभरातील रुग्णांना योग्य वेळी योग्य ठिकाणी रक्त मिळाल्याने अनेकांचे जीव वाचले. आणि सतत बारा वर्षापासूनचा हा उपक्रम आम्ही चालू ठेवलेला आहे. अनेकांचं सुरू होतं की आणि असे अनेक ग्रुप येतात जातात, परंतु ही हा जो ग्रुप आहे आज बुलढाण्यामध्ये मी तर प्रत्येक सदस्यांचंच त्यामध्ये सन्मान करण्यासारखं आहे की हे जे काही आज रक्तदानाची चळवळ आम्ही हाती घेतली, हे माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या जितकेही महामानव ग्रुपचे सदस्य आहेत यांच्या साथीनेच इथपर्यंत आम्ही बारा वर्षापर्यंत ही परंपरा अबाधित ठेवण्यात यशस्वी झालेलो आहोत. आणि त्यामुळे अनेकांचे जीव वाचलेत आणि अजूनही वाचलेले आहेत. आणि दरवर्षी हे शेकडो रक्तदाते आपल्या कॅम्पमध्ये आणि सर्व जाती धर्माचे लोक त्या रक्तदान शिबिरात सहभागी होतात आणि महामानवांच्या विचारांशी म्हणजे जी समतावादी दृष्टिकोन आहे जो आपल्या महामानवी महामानवांनी दिलेला आहे त्याच्या अभिप्रेत असणारे कार्य म्हणजे जे कधी प्युअर सोशल वर्क जर आपण म्हणू तर हे रक्तदानच आहे. आणि त्यामुळे मग लोकांना मदत होत गेली. मदत झाल्यामुळे अनेकांचे प्रश्न मार्गी लागायला लागले आणि याच्याबरोबरच अनेक समाज उपयोगी काही उपक्रम आम्ही सुद्धा राबवलेले आहेत. मध्यंतरामध्ये आम्ही सुरुवातीलाच रक रक्तदानाबरोबरच अठ्ठ्याहत्तर जणांनी मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्पसुद्धा केलेला आहे आणि तशी आम्ही अठ्ठ्याहत्तर जणांनी नोंदणीसुद्धा नेत्र विभागामध्ये बुलढाण्याच्या तिथे करूनही ठेवलेली आहे. म्हणजे मुलांचा समाजाप्रती जे काही देणं आहे आणि ती जी भावना निर्माण करण्यामध्ये एक महामानव ग्रुप नावाचं जे संघटन आहे आमचं ते यशस्वी झाल्याचं मला असं आज मनोमन एक आनंद आहे.
निश्चितच मला सांगा की संघटना स्थापन करण्याच्या मागचा बऱ्याच लोकांचा हेतू जो असतो राजकीय, त्याच्यानंतर राजकीय काही स्वार्थ असतो, बरेचसे लोक त्यासाठी संघटन उभं करतात. परंतु आपल्यासारख्या युवकांनी रक्तदान स म्हणजे र ब्लड संकलित करून लोकांना ते उपलब्ध करून देण्याचं काम हे मोठं हाती घेतलेलं आहे. परंतु भविष्यात देखील अशी संधी जर का मिळाली राजकीय क्षेत्रामध्ये जाण्याची तर काय नेमकी तयारी आहे किंवा काय?
निश्चितच तुमचा जो प्रश्न आहे खूप चांगला आहे आणि अनेकांचे काम करत असताना कोणाला वाटतच असतं की आपल्याला त्यातून काहीतरी मिळालं पाहिजे, परंतु आमची अशी कुठलीही भावना नाही आहे. निस्वार्थ भूमिकेतून आम्ही सर्व मुलं काम करत आलेलो आहोत. यंदा आता बारा वर्ष आहे. बारा वर्षामध्ये आत्तापर्यंत कुठला आम्ही राजकीय निर्णय घेतलेला नाही, परंतु आता कुठे आम्हाला जाणीव होते की जे काय आता जिल्हाभरातून जे संघटन आमचं उभं राहिलं आहे त्याचे विविध प्रश्न आहेत. एक समजा जे काही स आरोग्य क्षेत्रामध्ये तर आम्ही ऑलमोस्ट आमचे सर्व काही आम्ही त्यामध्ये फुलफिल झालेलो आहोत, परंतु काही शैक्षणिक असतील, मुलांच्याबद्दल रोजगारांसंदर्भात असतील आणि त्यांना कुठेतरी आता बेरोजगारीचाही प्र प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि विविध अन्यायग्रस्त भागातून लोकं आपल्याशी आम आमच्याकडे येतात, ते त्यांचा मदतीसाठी आम्हाला बोलतात आणि आम्ही आमच्या परीने करत असतो. परंतु एक गोष्ट प्रकर्षाने आठवते आणि जाणवते की सामाजिक काम करत असताना त्याला कुठेतरी राजकीय स्वरूप येणं फार गरज आहे. तर आता मुलांच्या काही प्रश्न असतील, जे काही ब- समस्या आहेत ते सोडवण्यासाठी निश्चितच भविष्यामध्ये जर संधी मिळाली तर राजकीय संधी आम्ही सोडणार नाही आहोत. आम्ही त्यासाठीही ज्यामुळे जर मुलांचं जर भलं होत असेल, समाजातील दुर्लक्षित घटकांचं जर भलं होत असेल तर आम्ही मागे हटणार नाही. यापुढेही आम्ही चांगलं संघटना तर आमची आहेच आणि त्याचा चांगला प्रतिसादही मिळत आहे. तर राजकीय संधी आली तर आम्ही सोडणार तर नाहीच आहोत. त्यासाठी आम्ही आम्ही सर्वांच्या सहमतीने जो काही निर्णय राहील हा सर्वांना आम्ही जाहीर करूच. पण सध्या तरी आम्हाला आता समाजकारणाची म्हणजे समाजकारणामध्ये फार मोठी एक कमतरता लागलेली होती, पण कुठेतरी फुलफिल होत आहे.
म्हणून आता सध्या तरी आम्हाला समाजकारणामध्येच रस आहे. भविष्यात कुठली राजकीय संधी आली तर आम्ही सोडणार नाही आहोत.
अ, परंतु माझा असा अ, प्रश्न आणखी आहे की युवक बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, युवक मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात देखील खूप आहेत. असं असताना ते शैक्षणिक बाबतीत ते फुलफिल झालेले असले तरी त्यांना रोजगार मिळत नाही आहे, नोकऱ्याच्या संधी नाही आहे. अशा युवकांनी काय केलं पाहिजे आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून काय नेमकं अ, केलं गेलं पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
आपल्या समाजासाठी सर्वात आदर्श ठरणारे अनेक महामानवांनी त्यासाठी योगदान दिलेलं आहे आणि त्यांनी एक मूलमंत्रसुद्धा सांगितलेला आहे. त्यापैकी बाबासाहेबांनीच सांगून ठेवलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अगोदर तुम्हाला शिक्षणावरच भर द्यावा लागेल. बेरोजगारीचा दर प्रचंड प्रमाणात आहे, गुणवत्ता असूनही नोकऱ्या नाही आहेत. आता सध्या खाजगीकरणाकडे कल झालेला आहे आणि हे आपण बघतोच आहोत. परंतु बेरोजगार युवकांमध्ये एक प्रकारचं नैराश्य आलेलं आहे. ते जर नैराश्य घालवायचं असेल तर युवकांना जागृत होणे ही काळाची गरज आहे.
निश्चितच आपलं जे अ, काम आहे ते निश्चित वाखाणण्याजोगं आहे आणि अ, शहरातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपलं रक्तदान शिबिराचा हा बोलबाला जो आपण सुरू केलेला आहे, महामानवांच्या अ, महापरिनिर्वाण दिनानिमित्त हा सुरू केलेला रक्ताचा यज्ञ म्हणता येईल त्याला, हा मोठा यज्ञ भविष्यातही असाच धगधगत राहो आणि तो वाढत राहो अशी अ, कामना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि यासह पुढच्या भागात वेगळ्या व्यक्तींसोबत पुन्हा भेटूयात, चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra Buldhana.